Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलताना काँग्रेसचे कार्याध्यक्ष तथा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांनी बोलताना सांगितले की मराठा आरक्षणाच्या संदर्भात झालेला निर्णय हा मराठा समाज बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बाब असून ऐतिहासिक असा हा निर्णय झाला असून लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधवांनी अत्यंत शांततेने काढलेल्या या मोर्चाची देशभरात दखल घेतली जाईल अशी प्रतिक्रिया कुणाल पाटील यांनी व्यक्त केली.
नाही, मला असं वाटतं की मराठा आंदोलकांच्या दृष्टीने, मराठा समाजाच्या दृष्टीने अत्यंत आनंदाची ही बातमी आहे. कारण की आत्ताच मी सुद्धा टी व्हीवरती बघितलं की मनोज जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या होत्या त्या सर्वच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या, अशा प्रकारची बातमी त्या ठिकाणी येते. मला असं वाटतं की ही फार मोठा विजय, ऐतिहासिक असा निर्णय आज हा झाला, जर झाला असेल तर हा ऐतिहासिक निर्णय म्हटला पाहिजे. कारण ज्या पद्धतीने मराठा समाजाने एकजूट दाखवली, लाखोच्या संख्येने मराठे रस्त्यावरती उतरले आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने मराठ्यांनी हे आंदोलन केलं. मला असं वाटतं की फक्त या देशात नाही, या जगामध्ये या आंदोलनाची दखल घेतली जाईल. कारण इतकं शिस्तबद्ध पद्धतीचं आंदोलन, करोड लोक त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरतात आणि कुठेही कोणालाही अडचण येऊ देत नाही आणि आपल्या मागण्या मान्य करून घेतात. मला असं वाटतं याच्या इतकं मोठं ह्या देशामध्ये पूर्वी कधी आंदोलन घडलं नाही. मला खरंच मनापासून मराठा समाजाचं या ठिकाणी अभिनंदन केलं.
परंतु बाबा,
सर्वच पक्षांमधील नेते भाजपात येण्यास तयार आहे, येणाऱ्या काळात मोठे राजकीय भूकंप होतील अशी प्रतिक्रिया दिली होती. पालकमंत्री गिरीश महाजन यांनी काल वक्तव्य केल्यानंतर याबाबत बोलताना आज आमदार कुणाल पाटील म्हणाले की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करून अशा चर्चा करण्याचं काम सध्या भाजपकडून सुरू असून काँग्रेसमधील कोणीही भाजपात जाणार नाही असा विश्वास कुणाल पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
हा, मला असं वाटतं की लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा आणि चांगल्या लोकांच्या नावं त्या ठिकाणी घ्यायचे जेणेकरून त्यांच्या बदनाम्या होतील, अशा प्रकारचा एक प्रकार त्या ठिकाणी चालला आहे. आणि मला वाटत नाही काँग्रेस पक्षामध्ये कोणीही नेता त्या ठिकाणी पक्ष सोडतो.
त्यांनी आठ जागांचा आठही जागा उत्तर महाराष्ट्रातील काबीज करणार असा दावा केलेला आहे, काय सांगाल?
आता काही फार त्याला उशीर वेळ राहिलेला नाही, आता फार लवकरच निवडणुकांना आपण सामोरं जातोय, बघूया कसं कसं.
तरी आपल्याला किती विश्वास असेल उत्तर महाराष्ट्रातील आठपैकी किती जागा आपल्या काँग्रेस आणि
महाविकास आघाडी मला असं वाटतं की उत्तर महाराष्ट्रामधल्या जास्तीत जास्त जागा निवडून देऊ.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी उत्तर महाराष्ट्रातील जास्तीत जास्त जागा जिंकेल असा विश्वास कुणाल पाटील यांनी व्यक्त केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या जागा वाटप संदर्भात पुढील काही दिवसात लवकरच निर्णय होणार असल्याने कुणाल पाटील यांनी यावेळी स्पष्ट केले. congres पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विभागीय बैठका सुरू केल्या आहेत. या बैठकांमधून आगामी लोकसभा निवडणुकांना congres अत्यंत ताकदीने सामोरे जाणार असून चांगला रिझल्ट यावेळी पाहायला मिळेल असा विश्वास कुणाल पाटील यांनी व्यक्त केला. मराठा आरक्षणाच्या संदर्भात राज्य सरकार कल्पना करत असेल किंवा मराठा समाजाच्या जखमांवर मीठ चोळण्याचे काम करत असेल तर भविष्यात मराठा समाज कधीही यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या निर्णयात ठोस निर्णय झाले असतील असा आम्हाला विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया कुणाल पाटील यांनी यावेळी व्यक्त केली. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.